तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Sinnar येथे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे ब्रिगेडतर्फे क्रांतिवीर उमाजीराजे नाईक यांच्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला. या कार्यक्रमासाठी अकोले तालुक्याचे Shivsena नेते तसेच भावी आमदार मधुकर तळपाडे हे देखील या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित होते. त्यांचा शाल व गुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मधुकर तळपाडे यांनी आद्य क्रांतिकारक उमाजीराजे नाईक यांना अभिवादन करत आपले विचार मांडले.
आज आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांच्या स्मृतिदिनानिमित्त आपण सर्वजण त्यांना आदरांजली वाहण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलात. खरं म्हणजे आदिवासी क्रांतीवीर म्हणत असताना आपण त्यांना कुठे कमी लेखतोय का असं होतं, कारण त्यांनी
साहेबांना विनंती करतो त्यांनी दोन शब्द बोलावे.
आज आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांच्या स्मृतिदिनानिमित्त आपण सर्वजण त्यांना आदरांजली वाहण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलात. खरं म्हणजे आदिवासी क्रांतीवीर म्हणत असताना आपण त्यांना कुठे कमी लेखतोय का असं होतं, कारण त्यांनी क्रांती केली ती सर्व समाजासाठी केली, देशासाठी केली. मग ते इंग्रजांविरुद्ध लढणं असो किंवा शेठ सावकारांविरुद्ध विरुद्ध लढणं असो, खरं ते समाजासाठी जर लढले तर आपण त्यांच्याकडून काय खरं म्हणजे या आद्य क्रांतीवीर असतील, कुठे क्रांतीवीर असतील, या लोकांच्या जन्मतिथी असो, जयंती असो किंवा मयंती असो, यातून आपण काय शिकायचं असतं तर या समाजाला होणाऱ्या अन्यायाविरुद्ध त्यांनी बंड केलं आणि समाजाला न्याय मिळवून दिला. मग यांच्याकडून काय शिकायचं असेल तर सध्या काळामध्ये जर समाजावर काही अन्याय होत असेल, अत्याचार होत असेल, त्याविरुद्ध आपण पेटून उठलं पाहिजे, क्रांती केली पाहिजे, बंड केलं पाहिजे, तर आणि तरच अशा महात्म्यांना एक आदरांजली ठरेल असं मला वाटतं. या प्रसंगी फार न बोलता पुन्हा एकदा एक होऊया आणि समाजासाठी एकत्र येऊन लढा उभारूया, होणाऱ्या अन्यायाविरुद्ध जोरकसपणे बंड उभारूया अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि क्रांतीवीर उमाजी नाईक यांना आदरांजली वाहतो आणि थांबतो.
यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. नगरसेवक रमेश मुठे, सतीश नेहे, गंगाराम तळपाडे, निवृत्ती भांगरे, विजय मुठे, राजाराम खेताडे, बबन डागळे, जनार्दन कुंदे, भाऊसाहेब कुंदे, अशोक नेहे, संतोष सहाने व इतर मान्यवर अभिवादन प्रसंगी उपस्थित.
जबाबदारी न्याय हक्काची.